हॅलो नर्सिंग स्टुडंट, तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपण घेणार आहे व्याख्या, definition, community health nursing, ANM आणि GNM first year. Definition, महत्त्वाच्या डेफिनेशन आहेत, IMP, जे पेपरमध्ये खूप वेळा येऊन गेलेल्या डेफिनेशन तेच घेता आपण. तर एका व्हिडिओमध्ये पूर्ण डेफिनेशन घेता येत नाही, त्याच्यामुळे आपण थोड्या थोड्या करून पूर्ण आपलं डेफिनेशन कंप्लीट करू, त्याच्यावरती थोडे थोडे व्हिडिओ बनवून. तर सुरू करूया व्हिडिओला. व्हिडिओ सुरू करण्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करून घ्या आणि बेल आयकन घंटीलासुद्धा दाबा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर खरंच यूजफुल वाटले असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे जे काही मराठी मित्र मैत्रिणी असतील त्यांना पण हँडरायटिंग नोट्स प्रोव्हाइड करा. आणि आणखी तुम्हाला जर व्हिडिओमध्ये काही इम्प्रूव्हमेंट हवी असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर कम्युनिटी हेल्थच्या डेफिनेशन, पहिली डेफिनेशन आहे आपले संभाषण. तर संभाषण म्हणजेच काय? तर दोन किंवा अधिक व्यक्ती एकत्र येऊन एखाद्या विषयावर संदेश एकामेकांना सांगतात, त्याला संवाद असे म्हणतात. आता संभाषण म्हणजेच काय? तर दोन किंवा अधिक त्यामध्ये व्यक्ती एकत्र येऊन एखादा विषय व त्या विषयावर चर्चा एक करून एकमेकांना तो विषय सांगतात, त्याला संभाषण असे म्हणतात. नेक्स्ट आहे आजाराची व्याख्या. व्यक्तीच्या शरीरामध्ये रचनात्मक किंवा कार्यात्मक अडथळा निर्माण झाल्यास त्याचा परिणाम शारीरिक व मानसिक स्वास्थ्यावर होणे म्हणजेच आजार अथवा रोग होय. तर व्यक्तीच्या शरीरामध्ये रचनात्मक किंवा कार्यात्मक अडथळा म्हणजेच अडथळा निर्माण झाल्यास त्याचा परिणाम आपल्या शरीरावरती किंवा मानसिकतेवर, स्वास्थ्यावर होणे म्हणजेच आजार अथवा रोग होय. नेक्स्ट आहे सामुदायिक उपचारांची व्याख्या. सामुदायिक निदानाच्या माध्यमातून समुदायाच्या आरोग्य समस्येचे उपायांसाठी, निराकरणासाठी उपलब्ध साधने यानुसार केल्या जाणाऱ्या उपचारांना सामुदायिक उपचार म्हणतात. आता सामुदायिक उपचार म्हणजेच काय? तर सामुदायिक निदानाच्या माध्यमातून समुदायाच्या आरोग्य समस्यांचे उपायांसाठी त्या उपायांसाठी निराकरणासाठी उपलब्ध जे काही साधने असतात यानुसार केलेल्या जाणाऱ्या उपचारांना सामुदायिक उपचार असे म्हणतात. नेक्स्ट आहे सामाजिक आरोग्य. समाजातील व्यक्ती व कुटुंबांना प्रतिबंधनात्मक, संवर्धनात्मक, उपचारात्मक सेवा, लोकशिक्षण, समुपदेशनासहित देण्याच्या नियोजनबद्ध परिचर्या प्रक्रियेला कम्युनिटी हेल्थ नर्सिंग प्रोफेसर असे म्हणतात. आता समाजातील जे काही व्यक्ती व कुटुंबांना प्रतिबंधनात्मक व संवर्धनात्मक, उपचारात्मक जे सेवा पुरवल्या जातात त्या समुपदेशनासहित देण्याच्या जे नियोजनबद्ध परिचर्या किंवा प्रक्रियेला कम्युनिटी हेल्थ नर्सिंग प्रोफेसर असे म्हणतात. नेक्स्ट आहे साथरोगशास्त्र. मनुष्यात आढळणारे अनेकविध रोगप्रकार आणि त्या रोगावर परिणाम करणाऱ्या विविध घटकांशी साथरोगशास्त्र संबंधित असते. आता मनुष्यात आढळणारे जे काही अनेक रोगप्रकार आणि त्या रोगावर परिणाम करणारे जे काही विविध घटक असतात त्यांना साथरोगशास्त्र किंवा साथरोगशास्त्रासंबंधित रोग असे म्हणतात. हे झाले आपले चार डेफिनेशन, सॉरी, पाच. या ठिकाणी आपला हा 10 मार्कचा पूर्ण क्वेश्चन संपला आणि सर्व डेफिनेशन हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. त्याच्यामुळे याच्यावरती चांगला स्टडी करा आणि तुमच्या हे डेफिनेशन पूर्ण तोंडी पाठ असले हवेत किंवा तुम्ही याच्यावरचे सहजासहजी वाचन केले तरी, एक दोन वेळा व्हिडिओ जरी पाहिला तर तुमच्या हे सहजासहजी लक्षात राहतात आणि याच्यावरती तुम्ही पेपरमध्ये चांगल्या प्रकारे पेपर सोडवू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Thank you. याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय.